श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नवनाथ भक्तीसार अध्याय चाळीसावा सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करणारा सर्व संकटांचं निरसन करणारा ज्याला कल्पतरु असं म्हटलं जातं असा हा अध्याय आहे याचं रोज पठन करा श्री गणेशाय नमः जय जयाजी पंढरीनाथा पुंडलिक वरदा रुक्मिणीकांता दीनबंधो अनाथनाथा पुढे ग्रंथ बोलवी मागील अध्यायी रसाळवचन तुवा बोलविले कृपे करुण स्वर्गी चरपटीनाथे जाऊन इंद्राचा गर्व हरलासे हरिहरांची जिंकुनी कोटी पुढे लोभाची भेटी गमन कळा नारद होटी प्राप्त झाली महाराजा उपरी मणिकर्णिकेचे करुणी स्नान पुढे पातले पाताळ भुवन घेऊणी वळीचा गौरवमान वामना ते भेटला भोगावतीची करुणी अंघोळी पुनः पातला भूमंडळी यावरी कथा पुढे कल्होळी नवरसा ते वाडी का असो आता रमारमण ग्रंथाक्षरी बैसला येऊन तरी पुढे श्रोती सावधान कथारस घ्यावा इंद्र चरपटीने जिंकला वैभवे मशक्तुल्य केला तरी तो विस्मयवान खोचला खडतरपणी हृदयात मग जो गुरुवाचस्पती परमज्ञाता सर्वमूर्ती घेऊन या बसलासे देवमंडळात सहस्रनयन घेऊनी बैसलासे कनकासन जैसा रमण अति ते जे मिरविला रीती पाकशासन बैसला सेऊनी सभास्थान मग ब्रहस्पती विस्मयरत्न चरपट प्रताप सांगतसे आहा वय धाकुटे स्नानस्वरूप परी अर्कासमन थोर प्रताप हरिहरादि लोप स्थापुनी गेला आपुलेची तरी वाताकर्षण विद्यासब देवदानव झाले निर्बळ नाथपंथी हे महाबळ आटळले कैसे कळेना तरी याते करुणी उपाय साध्य करावी इतुके ठेव या कर्माशी कोण महाराजा की ग्रहाप्रती जाऊन दास्य करावे मनोघर्म तोषोनी सर्व कर्म मही मिरवावे असो या परी यत्न करून भेट घ्यावी त्याग बसून परी ते जोगी तीव्रपणे वर्तता ती सर्वदा तरी उगलीच घेऊनि सदृढ भेट अर्थबदावा तयासी निकट परी काय चाड अमुची अलोट कार्यार्थी भीड कोणती तरी भिडेचे उपजेपण उजेड पडेल दासत्वे करुण मागे रानो रान अपार मही तरी हिंडल्याने कोणे काळी उदय पावेल कृपान्हवाळी अमरपुरीची देवमंडळी तेजोयुक्त होईल म्हणाल ऐसे कासयान हा विपर्यास येईल घडोन तरी मही होतो पुण्यपावन आसन माझे घेतसे तरी मी येथे सावधान करुणी रक्षितो आपुले आसन तस्माथ अमरावती सोडून जाणेना नाही मज लागी ऐसे बोलता अमरप्रती बोलता झाला वाचस्पती म्हणे महाराजा नाथाप्रती एथेची आणावे महायत्ने तरी तो यत्न म्हणशील कैसा यज्ञ करावा सोमभासा त्यानिमित्त नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गासी मग तो येथे आल्या पाठी दाऊनी भक्तीची अपार कोटी मोह उपजोनी नाथापोटी कार्य साधुनी घेईजे ऐसे बोलता तपोद्विज परमतोषला अमरराज उपरी म्हणे महाराज कोणा पाठ पाचारया यावरी बोले कचतात हे महाराज अमरनाथ पिता अष्टवसुत उपरी नामे मिरवतसे उपरिचर आता मही तळवटी मच्छिंद्राची घील भेटी सांगुनि त्या ते कार्य शेवटी मग मच्छिंद्र आह्हा बोधील तरी त्या ते पाचारुण कार्यज्ञाचा वधुनी काम विमानयानि रुड करुण पाठ महाराजा या परी मच्छिंद्रनाथ आला अस्ता अमरपुरीत गौरवनी तुवा त्यात तुष्ट चित्ती तरी शक्ती तव सरितालोट मच्छिंद्र उदधी पोठ संगमिता पात्र पालोट प्रेमतोय भरले असे तरी सुमुखाचे पडताजळ कार्यशुक्तीकामुक्ताफळ तू ते ओपिल तपोबळ नवनाथ आणोनिया मग तो मुक्त अविंदविधी लावी भक्तीच्या शस्त्रास्त्रसंधी मग रत्न करणविधी स्वीकारी का महाराजा ऐसे ऐकुन गुरुवचन परमतोषला सहस्रणयन नयन मातली रथिमातली पाठवण उपरिचरा पाचारी उपरीचर येतापदे त्या ते म्हणे महाराजा कामनामनात उदेली करू सोम मखाते पूर्ण करी आता तू तरी विमानयानी करुणी आरोहण जाऊ नियामछिंद्रनंदन उपरी त्या सवे घेऊन जावे नवनाथ मेळी मगते आर्याभावाथित मेळोणीपुरीत सोममखासे सकळकृत्य तया हस्ते संपादु अवश्यमणे वसुनाथ तत्काळ विमानयानी बैसत बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथ पातला तो गोरक्षधर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद राजसूत बद्रिकाश्रमी जालंधर अडबंगीनाथ तीर्थस्नानी ऐक्यमेळा असे ऐषा समुदयात मच्छिंद्रनाथे अवचटपणी देखिला ताते मग उठोनी मौळी चरणाते समर्पती महाराजा मग नाथ वसु भेटून बैसला सकळा मध्ये मध्येवाणी कार्यरत्न सांगतसे महाराज हो शक्रापोटी अर्थ उदेला मखकोटी तरी आपण नवहि जेठी सायो व्हावे कार्यार्था करुणी भाषण सर्वांचे तुष्ट केले मन उपरी मछिंद्रा बोधन अवश्यपणी वदवले मग जालिंदर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद रायादी अन्य जोगी आरुढ झाले विमानी गौड बंगाली हेलपट्टन प्रविष्ट झाले ते विमान राव गोपीचंद मातेसी भेटून समागमे घेतली उपरी विमान यानी घेऊन पाहते झाले वडवाल ग्राम तेथून तेथे वट सिद्ध नागनाथ पाहून आरुड केला विमानी तेथून भरतरीचे करुणी काम विमान चालवती इच्छल्या व्योमे तो गौतम धीरी नाथ उत्तम जती भरतनी अवतरला असे या परितीर्थ करिता मही महासिद्ध जो नाथ चरपटी अवंतीसी होता ताम्रपर्णी काठी सवय घेतला महाराजा तेणे पुण्यमान देशी विटग्राम नामाने पाहते झाले विमानयाने तेथे रेवण सिद्ध बोधुन आरुड केला विमानी असो नवनाथ परिवारासहित ते विमानयानी झाले स्थित चौऱ्याऐंशी सिद्धा समवेत अमरपुरी पातले विमान एता ग्रामद्वारी सामोरा आला वृत्रारी परम गौरविगतरी चरणावरी लोटला सकळा करुणी नमनानमन नेत सदना सदनासहस्रनयन आपुल्या आसनी बैसोन षोडशोपचारे पूजिले नवनाथा पाहुनी सकळ अमर मनी संतोषले अपार तेज पाहुनिया गंभीर उभे ते थे ठाकले मग हवन कृत्य मनकामना वतता झाला सकळजना मने महाराजा कवने स्थाना सिद्ध अर्थ अर्थावा मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ मनती सुरवर पाळा सिंहलदीपी स्थान अद्भुत यज्ञ तेथे करावा अटव्य कानन आहे तुमचे छाया भरित जळाचे तेथे न्यून साहित्याचे पडणार नाही काहीच उपरिचर वसुगंधर्व घेऊन पाहत झाले अटव्यवन तेथे यज्ञ साहित्य आहुती करुण यज्ञ आरंभा दंपत्य बैसुनी सहस्रनयन मंत्रपयोगी ब्रहस्पतीआपण नव नवही जण स्वाहा म्हणती कुंडी टाकती परी किलो सीमे आत अटव्य अद्भुतनाथ ते आठवला मग पाचारुणी उपचारात मछिंद्र म्हणे जी वसुसमर्थ द्वीपी मीननाथ कवन ग्रामी ठेविला थे एरू म्हणे त्याच्या ग्राम सीमेत अटव्यवन हे विख्यात विराजित तरी किलोतले सहित मीननाथ पाचारी तो आताची मग उपरिचर वसु प्रत्यक्ष जाऊन मीननाथासह पाचारुणी एक क्षण भेट केली उभयंता परमस्नेहाने क्षण एक काही वाहवले मोह प्रवाही उपरी दारा सुतदया ठाई मच्छिंद्राने ठेविले चौरंगी आणि अडबंगीनाथ मिरवित बैसवले समुदायात यज्ञ आहुती तयांचे हस्ते स्वीकारित महाराजा दहानाथ यज्ञ आहुती प्रवाही चाले मछिंद्रजती पुत्रमोह हो धरुणे चित्ती अभ्यासा ते वैसविला अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रासी बोलत म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही वैसता सरेना तरी दंपत्यार्थ उपचारचरवसु बयसो बैसोनी पाहावा अर्थसुरसु ऐसे बोलता प्राज्ञविुअमर समजला मग हातीचे वसु वसुहाती केले स्थापन मग न्यूनपणे बहुता प्राथुन निजदृष्टी विलोकी सर्व पदार्थ अणवणी आपण अंगे झिजवे शचिरमण उदक पात्र सांगता जान सिद्ध होय पुढारी खाद्य षड्रस अन्न करे आणि तसे पात्री वाढून शेवटी शेणले तयाचे चरण निज हस्ती चुरीतसे ऐसी सेवा करिता संपन्न पुष्ट होतसे जतीचे मन हृदय भाविती यावरुण प्राणसांडी करावी एरी कडे मीननाथ सुतासी विद्या अभ्यासित तो समय जाणूनी सापेक्ष इंद्र मयूर वेश शाखे वरती विद्या अभ्यासित गुप्तपंथी तो अकस्मात वाता सृजपती वाताकर्षण लाघले दैवे सर्व तपराहटी सकळ लाघला हातवटी उपरि वाताकर्षण विद्या पाठी वात असर लाघले ऐसी विद्या होता सघन परमहर्षला सहस्र नयन परी एक संवत्सर होता यज्ञ अभ्यासित तववरी असो हवन अर्पण आहुती मग पाऊनी पूर्ण समाप्ती मग मच्छिंद्रनाथ प्राध्निक जती अग्रपूजे बैसला मग पूजा करुणी सांगोपांग उपरी दशमनाथे पूजिले अंग वस्त्रभूषणे चांग देऊनिया गौरवले सकळा बैसोनी कनकासनी उभा राहिला जोडुनिपाणी सर्वांसिम्ह ब्लान नाथ नाथवचन माझे परिसा माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय म्या मयूरवेश वेश माय अभ्यासिले विद्येती जतीचा प्रताप गहन मज सापडले विद्यारत्न तरी आपुला वर त्या ते देऊन सनाथपणी मिरवावे ऐसे बोलता अमरनाथ सर्वांशी समजले तस्करी कृत्य मग ते कोपोनी परमचित्तात शापवचन ती म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणीले ठकवावया कारण तरी चोरुणी घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागी ऐसे बोलता जती मग उपरिचर उपरी अपार युक्ती तुष्ट केले चित्तात म्हणती कारण तप आचरावे इंद्राने द्वादश वर्षे तप आचरिता विद्या फळेल तत्वता परीनाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल ऐसे बोलोनी सकळजती विमानारूढ झाले समस्ती खाली उतरोणी महीवरती नाना तीर्थे भ्रमताती ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाली अपरिमिती या उपरी किलोतले ते मग ते नमन अवर्ण आहे अनुष्ठान नेत्री प्रेमबिंदु आनोन बोळविले नाथासी सवे घेऊन मीननाथ विमानयानी झाले समस्त खाली उतरवणी मृत्युमहित नाना तीर्थे पाहिली हेलपट्टनी मैनावती पोहचवनी तीर्थे हिंडती तेव्हा मीननाथी तीर्थक्षिती सिद्ध ती निर्मिले तयांचे सांगितले पूर्वी नाम आता सांगा वया ना काम असो सिद्धकटकासह उत्तम तीर्थे करीत भ्रमताती एरीकडे अमरनाथ लक्षुनिया सह्याद्रीपर्वत द्वादश वर्षे तप निश्चित तीव्रपणी आचरला परी ते आचरिता तीव्रपणी मंत्रप्रयोगे सोडी पाणी तेने सरिता लोट लोटोनी भीमरथी ते भेटली ते मणिकर्णिकेचे जीवन आनिले होते कमंडलू भरवण परी इंद्रायणी तप स्वस्थानासी इंद्र जाऊन उपरी नवनात करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले शके सतराशे दहा पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ मग येऊने आपुले स्थानात गुप्त रूपे राहिले मठीत राहिला कानिफाजती उपरी मछिंद्रासी माय बाप म्हणती जानपीर जो जालिंदर जती गर्भगिरीनांद तसे त्याहुन खालता गैवी पीर तो परमसुंदर वडवानळ ग्रामी समाधी पर नागनाथ असे वीट ग्रामी मानव देशात तेथे राहिले रेवणनाथ चरपट चौरंगी अडबंगी तीर्थ गुप्त अद्यापी करिताती भरतरी राहिला पाताळ भुवनी मीननाथ गेला स्वर्गा लागुनी गिरणार पर्वती गोरक्षमुनी दत्ताश्रमी राहिला गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ्ये गेले वैकुंठात विमान पाठवणी मैनावती ते घेऊन विष्णू गेलासी पुढे चौऱ्याऐंशी सिद्धांपासून नाथपंत मिरवला अति सामर्थ्यान चरित्र झाले संपूर्ण सर्वनाथांचे महाराजा तरी आता सांगतो मुळापासून वर्तली कवन प्रथम अध्यायी गणपती स्तवन सुंदरपणी मिरवले उपरी सांगुणी रेतक्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती तो बद्रिकाश्रमा प्रति तपाला घे बैसला या प्रसंगाचे श्रवण पठन नित्य करिता भावे करुण तरी सबंद घरातून जाईल महाराजा द्वितीय अध्यायी अत्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन उपरी नागपत्री अश्वत्ती जाऊन सिद्धार्थ कला साधिली तो अध्याय करिता अपार अपारधन लाभेल संसारी जाण विजय लक्ष्मी पाठी बैसुन हरण दरिद्र तृतीय अध्यायी मछिंद्र मृती युद्धापवर्तले क्षेत्र युद्ध करुणी उपरांती जाले असे। याचे पठन शत्रु होती ऐक्यचित्रुहोण मुष्टी विद्या साधन तया होत सर्वता चतुर्थ अध्यायी बदली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणे जिंकुणी वसुसुता ज्वालामुखी भेटली तो अध्याय नित्यपठनकरिता करीता सुकेल कपटाची बंधन व्यथा शत्रु पराभोवनी सर्वता निरंतर शांती मिरवेल पाचवे अध्यायीचे कथन भूती घेतली प्रसन्न करुण अष्टपती जिंकुण विजयी झाला मच्छिंद्र ती कथानित्य करितापठन भूतसंचारे त्या घराकारण आली असता जाती सोडून परमत्रासे करुणिया सहाव्या अध्यायात शिव शिवअस्रकालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्न चित्त वश झाली असेती तो अध्याय नित्य करितापठन लागी पडेल मोहन निष्कपट तो मन किंकर होईल द्वारीचा सातव्या अध्यायी अपूर्व कथा वीरभद्र केली ऐक्यता उपरी इच्छे समान से, ती नित्य गाता ऐकता लिप्त नोहे चौऱ्याऐंशीची व्यथा झाली असेल मिठेल सर्वता चिंता व्यथा हरतील जखिण भयापासुणी त्वरित मुक्त होईल जणी एकमंडळ त्रिकाली अभ्यासुनी फलप्राप्ती घेईजे आठवे अध्यायी सकलकथन रायासी रामदर्शन रणी जिंकोण केला प्रसन्न विद्येसी तो अध्याय नित्य गाता ऐकता आपुला सखा देशावर्ता तो ग्रहासी येऊन भेटिल तत्वता चिंता व्यथा हरिल की नववे अध्यायी कथन गोरक्षाचा होऊणी जन्म उपरी सेवनी बद्रिकाश्रम विद्यार्णब झालासे तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्या अर्था ब्रह्मज्ञान रसायन कविता चौदा विद्या करुण राहे दशम अध्यायीचे कथन श्री देशी मच्छिंद्रनंदन अंजनी सुत पाठोन अर्थ किलो तलेचे प्रविले एकांती बैसूनी अनुष्ठान संजीवनी पाठ करी गौरनंदन गहिनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करिता तो तो अध्याय करिता पठण स्त्रियांचे दोष जातील कपटपण मुले वाचतील होता जाण जगी संतती मिरवेल उपरी ग्रह उदय पावला जालिंदरनाथ तो एकादश अध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना आणि जयाचे धवळरांत पूर्वीचा काही दोष असत तो जाऊ विशेषात संतती सह भोगिलकी बारा व्यात हे कथन जालिंदरे गुरु केला अत्रिनंदन उपरी कानिफाचा होऊनी जन्म विटंबले देवासी तो अध्याय करिता पठन शोभन पावे कोणी देवता जान शोभित असत्या होतील शमन सुख सर्व त्याची देती ते अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ हो केले अचलसनाथ ब्रह्मरूपी आगळी तरी तो अध्याय करितापठन दोष दोषसघन त्याचे होऊनी सकळ निरसन पूर्वजा चतुर्दश अध्यायी कथन गर्तेत जालिंदर गोपीचंदान श्री बोले घातले नेहुन गुप्त निशिमाझारी तो अध्याय पठन करिता असेल काराग्रही व्यथा तरी त्याची मुक्तता निर्दोष जनी वर्तेल पंचदशात सुढाळकथन कानिफा मारुतीचे युद्धकंदन उपरी श्रीराज्यात जाऊन आतिथ्यपूर्ण भोगिले तो अध्याय गाता एकता नित्य घरसेदारसे दारसे कलह नित्यकृत्य शांती पावनी सर्व सुखात निर्भयपणे नांदेल अध्यायात कानिफा भेटला गोपीचंदा ते तरी तो अध्याय वंचिता नित्यानित्य दुःस्वप्ना ते नाशील सप्तदश अध्यायी कथन जालिंदर काडला गर्ते नाथासी दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला तोची अध्याय पठन करिता योगसाधेलाचरता दृष्टबुद्धी जाईल सर्वथा सुपंत पंथा तो अष्टादश अध्यायी कथन बद्रिकाश्रमे गोपीचंद जाऊन तपपूर्ण भगिनी उठोन तीव्रपणी आचरला तो अध्याय नित्य पठन करिता ब्रह्महत्या नासैल सर्वता पूर्वच कुंभीपाकी असदा असता सुटका होईल तयाची एकोणीसाव्यात गोरक्षाकारण भेटला मारुती श्री राम प्रीतीने तरी तो अध्याय करिता पठन तया मोक्षार्थ साधील की विसाव्यात अद्भुत कथन श्रीमच्छिंद्रा भेटीचे कारण गोरक्ष श्रीराज्यात जाऊन स्नेह संपन्न जाहला तो अध्याय पठन करिता गोड लागले असेल अत्यंत वेड तरी ती चेष्टा जाऊ नि धड होऊनि प्रपंच आचरेल एकविसाव्यात श्रीराज्यातून मच्छिंद्रासी काढिले गोरक्षनंदान नानापरी बोधुनी मन दुष्ट ते निवटिले तो नित्य अध्याय पठन करिता नासेल बहुजन्मानसी गोहत्या निष्कलंक होऊनी चित्ता तपोलोकी मिरवेल बाविसाव्यात सोरटी ग्रामी गोरक्षे मीननाथा मारुणी पुन्हा उठविला मंत्रे करुणी मछिंद्र मोहे करुणिया तरी तो अध्याय नित्य पठन करिता पुत्रतत्वता तो होईल विद्यावंत विद्वज्जना मान्य की रसाळ रसाळकथन मछिंद्र गोरक्ष गर्भाद्री जाऊन सुवर्णपिटे करिता सुवर्ण गर्भगिरी केलासे आणिक केला, केला तेथे उत्सव तरी तो अध्याय पठन नित्यभावे करिता घरी सुवर्णव अखंड राहे भरोणी चोवीसाव्यात भर्तरीनाथ जन्मोनी आला अवंतकेत तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळहत्या नासेल बाळहत्या जन्मांतरी तेने समस्त होती नारी तरी नासेल संसारी सुखी होऊ बाळवाचे पंचवीसाव्यात गंधर्व स्रोचन रासब झाला शापे करुण तरी तो अध्याय केली आ पथन, शाप शापवचन बाधेना आणि मानवाविन दुसरा जन्म होणार नाही तया कारण आरोग्य काया पतिव्रता कामिन पुत्रगु होईल सव्वीसावे अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत आणि विक्रम, विक्रम भरतरीसुत एकचित्त भेटी होऊन राहिले तो अध्याय करिता पठण गोत्रहत्या जाई नासुन पोटी पाठी शत्रुसंतान न राहणिया हो सत्ताविसाव्यात अद्भुत कथन राज्यपती बैसला राव विक्रम भरतरी पिंगलेचे होऊन लग्न दत्तानुग्रह लाधला तरी तो अध्याय करिता पठण पदच्युत पाविल पूर्वस्थान गेली वस्तू पुन्हा परतोन सापडेल तयाची अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करता श्मशानाथ विरक्त होऊनि भरतरीनाथ पूर्णतप आचरला तो अध्याय करिता पठन श्रवण त्या भाविकाचे होईल लग्न कांता लाभिल गुणवान सेवेसी एकोणतीसावे अध्यायीचे चरित्र भरतरी हो विरक्त पवित्र गोरक्ष सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ पैकेला तो अध्याय नित्य करिता पठन सुटेल क्षयरोगापासून आणि त्रितापांची वार्ता जाण कालत्रयी घडेना तिसाव्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ परी ते पठन करिता तस्करी दृष्टीबंदन होय एकतीसाव्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयात तरी तो अध्याय पडता कपटमंत्रण चालती बत्तीसाव्यात सुगमकथन मच्छिंद्र त्रिविक्रम संचरोण द्वादश वर्ष राज्य करुण रेवतीसी पुत्र दीधला त्या अध्यायाचे करिता पठण आयुष्य असता कारण गंडांतरे करू येतील विघ्न आपोआप की तेसाव्यात गौरनंदन वीरभद्राचा घेऊणी प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहून महिवर्ती उतरले तरी ती कथा करिता पठण धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल त्याची चौथीसाव्यात रेवन जन्म त्रिनंदन सहज सिद्ध कळा दाऊन गेला असे महाराजा तरी ती कथा करिता पठण जाणे कोणत्याही कार्या कारण सहज सिद्धी कळा दाऊन गेला असे महाराजा तरी ती कथा करिता पठण जाणे कोणत्याही कार्या कारण तो सिद्धार्थ लाधेल कार्यसाधन यश घेऊन येईल तो पस्तीसाव्यात पूर्णकथन रेवण झाला विद्यावान दत्तकृपे स्वर्गे जाऊन बाळे आनि तरी ती कथा करिता पठण महासिद्ध येईल उदराकारण बेचाळीसांचे करुण उद्धारण गातील अख्यान लोकपरी छत्तीसाव्यात अपूर्वकथा जन्म झाला वटसिद्धनाथा सिद्धनाथा ऋषी झाला त्राता तयाची मातेसी ती कथा करिता श्रवण पठन जया कारण झाली आविषांचे उत्तीर्ण श्रवण केलिया अध्यायतो सदतिसाव्या अध्यायात नागनाथासी गुरु झाला अतिसुत विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकी येले ती कथा करिता श्रवण पठन सज्ञान लागे लागल्या त्यांचे होईल बंधन विद्यावंत होऊनिया अडतीसाव्यात चरपटीचा जन्म होऊनी दत्तात्रेय दीक्षा देऊन विद्ये माजी करुणी संपन्न तीर्थावळी धाडिला तरी ती कथा चुरस श्रवण पठन होता त्यास धुरा नवज्वरास शांती होईल सर्वस्वी एकूण चाळीसाव्यात कथा चरपटीने जिंकले अमरनाथा हरिहरा देवा समस्ता स्वर्गा ख्याती लाविली तरी तो अध्याय करिता पठन तो युद्धा जाता तपोधन शास्त्रबाण पावून जय घेऊन येईल की यावरी चाळीसाव्यात कथन सर्व नाथांदे पाकशासन स्वर्गी नेऊनी करी हवन विद्यार्थी रूपे पुरविला तरी चाळीसावा नित्य पठण करीता लाभेल सर्व इच्छिल्या अर्था यशश्री ऐश्वर्य योग्यता पुत्र पौत्री नांदेल एकूण चाळीसांचा फलार्थ तोची प्राप्त तदर्थ की चाळीसावा एक परिस की कामधे नुकल्पतरु गोरक्ष बोलतो वाचे करुण त्या ते असित्य मानिल जो निंदक केया ते दाविल निंदुन तो अधिकारी विघ्नांचा इह लोकी परलोकी राहणार नाही परमसुखी निर्वंश पाहुनी शेवटी वंशी पिचेले ग्रंथ निंदिता हा अगा हा ग्रंथ नोहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमी परिपालटोनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी रेखिला म्हणून श्रोते हो भाविक जन सोडून द्या की निंदा वचन विश्वास परस्वार होऊन मोक्ष मुक्काम करी की तरी हा ग्रंथ संग्रह करून चमत्कार पहावा पठन करून हे चाळीस प्रसंग मंत्र निर्वाण महासिद्धीचे अस्ति की हे चाळीस मंत्र परोपकारी आहेत दुःखाची करतील बोहरी तरी संग्रह करुणी उगलेची घरी ठेवा विश्वास धरुनिया या चाळीस अध्यायांत मंत्रयंत्र सुखकारक असती दुःख दुखदरिद्र हरण सर्वत्र गोरक्षकाने निर्मिले पठन करिता शन्मास जो अध्याय ज्या कार्याप्रती ते कार्य होईल निःसंशय चित्ती पठन करुणी पहावे या उपरी वाचिता नये जरी तरी संग्रह करुणे ठेवा वा घरी नित्यवंदिता नमस्कारी कार्य त्यातची घडेल एक कुसुम झोकोनी वरती चला म्हणावे मम कार्याप्रती नवनाथ वंदुनी उक्ती नमस्कार करावा ऐसा आहे याचा मार्ग करुणी पहावा चमत्कार चांग नवनाथ ओढवणी अंग कार्य तुमचे करतील की तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्याच्या ग्रहाप्रती धुंडीसूत हेची प्रार्थी नरहरी देवाते शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी मास ज्येष्ठमास शुक्लपक्ष प्रतिपदेस ग्रंथ समाप्त जाहला तरी ओव्या सर्वनेमस्त सप्तसहस्र सहा शत उपरी असे दैदिप्यवंत ओव्या मंत्र असती ह्या अध्याय वाचावयान बनेल जासी तरी अध्यायातील एक ओवीसी पठन करुणी नाथनामासी कार्यकाज करावे असो आता बहुभाव श्रोते अमोत चिरंजीव इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होतसे तरी समस्त नाथांते धुंडीसुत हेचि हेचिविनवीत की श्रोते असोत सुख रुपंत सर्वथी सर्व स्वस्ती श्रीभक्तीकथासार काव्य किमयागार परिसोत भाविक चुर चोध्याय गौोडहा श्रीकृष्णापणमस्त श्रीगुरुदत्तात्यार्पणमस्तू श्री श्री, श्री, स्वामी ओम श्री चैतन्य श्रीचैतन्यगोरक्षाय नमः